हाय, नमस्कार, Rohini Gaikawad vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता पाणी भरायला लागले, तेवढं पाणी फास्ट येते बघा मोठं. पण पाणी जरा मला घाण वाटतं का गं? स्वच्छ आहे.
चांगलं आहे.
दाखव ना मग. त्याला तिथंच हे आणायचं
तुला.
5च मिनिटात पाणी भरून होतं. पहिलं उन्हाळ्यात जास्त लागायचं.
अगं भरलं ते.
ते आता लावलेले आहे मशीन. बघा केवढे फास्ट पळती मशीन लावलेले आहे. आणि हो का आता एक वर आहे तर संपत आलेला आहे बघा. मी कशी दिसते. शेवट शेवट लय फिरती. हा झालं आता किती दोन एंड झालेला. आता आपण काढूया. यार मी बंदच केली नाही तोपर्यंतच काढलंय दरवाजा. आणि नंतर असं काढायचं. काय आणलंय?
वडा सांबार.
अगं वडा सांबार घेऊन आलाय. लय चटका आहे त्याला. अजून काय त्यात?
काय नाही.
दही आणलं का देवा निवदाला?
आणलं.
निवद बिवद करून ठेवलं मी. कसलं दिसते गे.
Thank you.
चांगले चांगले कपडेच घालत नाही. हा अरे गाईज, आता आम्ही चाललेलो आहे बघा. निवद वगैरे सगळं केलं आम्ही. चालले आता देवाला चालले. आवरलंय बघा आणि निघाले. कपडे झाले, पाणी पण भरले. एक असं असतं बघा नेहमी. इकडं पण तेवढं. हा खूप छान इकडं वातावरण. निवद तर भरलेलं आहे बघा. मी तो का परड्या भरल्या आणि इतका पाऊस यायला लागला. आता का पाऊस यायला लागला. परड्या बिरड्या झाल्या भरून आणि देवदेव पण झाला. देवा आतमध्ये मोबाईल अलाउड बघा. आता परड्या बिरड्या भरल्या, देवदेव झाला आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळं आतमध्ये काय शूटिंग घेतलेली नाही. आता या लागला बघा पाऊस. झाला देवदेव वगैरे, परड्या भरल्या, देवाच्या पाया वगैरे.
काय ते सामान बघा. नाही, मला आवडतं. कॅडबरी खाल्ली का? कॅडबरी खाल्ली? बाय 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 कर, बाय बाय. पाऊस आला तर एवढं नदीला पाणी सोडलं आलेलं आहे बघा पावसामुळे. किती छान वाटतं. आमचं सामान तर भरून झालं बघा ना, आम्ही निघालेलो आहे अर्ध्या रस्त्यात आणि 5-5 मिनिटाला पाऊस येतोय. एवढा पाऊस जोरात आला, इतकं पाणी पाणी 10 मिनिटं झालं पुण्यात, बोलायचं काम नाही. आता अर्ध्या रस्त्यात आलो बघा आम्ही. सामान भरलं, देवाचं बी केलं, काय जे वस्तू लागायची तर त्या पण आणल्या. बनवायला लागली बघा राखी. खाली का लागली करा अशी बनवली तिनं राखी, सगळं छोटे छोटे आणि हे लागली काय करते तू?
आम्हाला बी उद्या.
केक खायला लागली, केक होता. आणि आम्ही आणलं का सगळं सामान वगैरे आणलं आणि थोडा आराम केला. काय कवड्या कवड्या कशासाठी लागतात?
ते नाही लागत आता.
कवड्या पायपा पायपा ना काय म्हणतात त्याला?
ते नाही लागत, ते हेच होतं.
सामान आणलेलं आहे आणि अजून बाकीचं सामान साबणा बिबणा सगळं भरून ठेवलं आहे. नाव काय भरलं केलेलं आहे व्हेज बिर्याणी मस्तपैकी. आजचा व्हिडिओ साधा आणि सिंपल. आणि खूप पाऊस आला, इतका 10-15 मिनिटं पाऊस आला, पण एवढा पाणी पाणी झालं तर खूप खूप. आणि दुकानात एक लहान मुलगी भेटली होती, एवढं तिने जीव लावला ना लय. मग तिला कॅडबरी घेऊन दिली, तिच्यावर फोटो काढले आणि तिच्यावर थोडंसं व्हिडिओ पण काढला. तिच्या मम्मी पप्पाला पण लय भारी वाटलं की नाही का आम्ही लाड करतोय. आमच्यात पण 3-3 पुरी आहेत, पण मला खूप भारी वाटलं.
कोण होती ती?
लहान मुलगी होती र, दुकानात भेटली होती, तिचं नाव सांगत होती आणि मला टाटा म्हणती, बाय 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 बाय. म्हणलं माझं बाळ दाखवू का, मला पण 2 बाळ आहे ती. मग तुझा फोटो दाखवला, दीदीचा फोटो दाखवला. हा छान आहे छान आहे म्हणती तुमचं बाळ.
ती काय तिचं नाव काय होतं?
काय तर काय तर वेगळं तिनं सांगितलं, बोबड्या पानात बोलत होती ना.
लयच बारकी होती ती.
हा लय बारकी होती.
कुणाची मुलगी होती ती?
हा
कुणाची?
कोणाची होती काय, मग दुकानला आली होती ती तिच्या मम्मी पप्पा बरोबर. तिला कॅडबरी ती ही खात होती, सोयाबीन खात होती. तिच्या मम्मीला म्हणते, सोयाबीनला म्हणते मटण आहे मटण आहे. ती म्हणली, मम्मी म्हणली मटण खात नाही ना, मग ती सोयाबीनच कसं खाते? तर म्हणलं बाळा कच्चं सोयाबीन खाऊ नको, तुला आम्ही ही घेऊन देतो. कॅडबरी घेऊन दिली. मग त्या दुकानात मिळत पण नव्हती, हो मग दुसऱ्या दुकानात आणली. ती छोटी पोरगी. आणि हिनं काय आणलंय, हिनं काय आणलंय, ती काय आहे ती फुगे उडवायचं दाखव बरं, उडवून दाखव बरं, इकडे इकडे दाखव बरं काय ते. तर आवाज कमी कर ना. थांबा, बॅक कॅमेऱ्याने दाखव, तिकडे थांबा, बॅक कॅमेऱ्याने दाखव. मस्तपैकी राखी बनवलेली आहे, शाळेत द्यायची आहे तिला. मस्त, बाय बाय.